श्लोक एकोणतीसावा. बुद्धेर्भेदं धृतश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. अर्थ, हे धनंजया, गुणामुळे असलेला बुद्धीचा व धृतीचा त्रिविध भेद मी तुला अशेषेण सांगत आहे, तो तू श्रवण कर. विवरण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की बुद्धी व धृती यांचे गुणावर आधारित असे तीन वर्ग असतात, ते मी तुला वेगवेगळे करून पूर्णपणे सांगत आहे. अशेषेण म्हणजे पूर्णपणे, काहीही शिल्लक न ठेवता. धृती म्हणजे धारणा किंवा चिकाटी. कोणतेही कर्म इंद्रियांचे द्वारा केले जाते, तीच कर्माचे साधनसुद्धा असतात. म्हणजेच इंद्रिय हीच कर्माचे साधन आहे. परंतु इंद्रियांचे राजस, सात्विक किंवा तामस असे तीन भेद होत नाहीत. कर्म करताना इंद्रियांमध्ये बुद्धीची प्रधानता असते व सर्व इंद्रिये बुद्धीनुसार म्हणजे बुद्धी सांगेल त्याप्रमाणे कार्य करत असतात. म्हणून इथे बुद्धीचे भेद सांगितले आहेत. बुद्धीच्या निश्चयाला, विचाराला दृढतेने स्थिर राखून ठेवणारी आणि आपल्या निश्चयाचा निश्चयावर दृढ राहणारी जी धारणाशक्ती असते तिला धृती असे म्हणतात. हिच्याशिवाय बुद्धी दृढ राहू शकत नाही. माणूस जे काही कार्य करतो ते बुद्धिपूर्वक करतो. ते कार्य सफल किंवा पूर्ण होण्यासाठी बुद्धीबरोबरच धृतीची सुद्धा आवश्यकता असते. धनंजय या हे अर्जुनाचे नाव आहे. अर्जुनाच्या या नावाचा अर्थ असा आहे की ज्याने राजसूय यज्ञाचे वेळी अनेक राजांना जिंकून खूप धन आणले होते. धन जिंकून आणणारा तो धनंजय. पण इथे भगवंत मात्र त्याला अगदी वेगळ्या अर्थाने धनंजय म्हणून संबोधत आहेत. साधनेमध्ये सात्विक बुद्धी व धृतीचा स्वीकार करून गुणातीत तत्वाची प्राप्ती करणे हेच खरे धन आहे. आणि अशा या सात्विक अशा या वास्तविक खऱ्या धनाला धारण करून अर्जुनाने आपले धनंजय हे नावसुद्धा सार्थक करावे असे भगवंताच्या म्हणण्याचा अर्थ आहे, हे लक्षात घ्यायला हवे. आणि इथे आपण थांबूया. श्लोक तिसावा. प्रवृत्तींच निवृत्तींच कार्या कार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. अर्थ, हे पार्था, प्रवृत्ती आणि निवृत्ती काय करावे व काय करू नये, कुठे भीती बाळगावी किंवा कशाचे भय बाळगावे, कशाचे आणि कोणाचे भय बाळगू नये, कोणते बंधन स्वीकारावे किंवा कोठे सुटका करून घ्यावी, हे ज्या बुद्धीला कळते तिला सात्विक असे म्हणावे असे भगवंत इथे सांगत आहेत.
विवरण. भगवंत बुद्धीचे तीन विभाग सांगत आहेत आणि या श्लोकात सात्विक बुद्धी कशाला म्हणावे याचे विवेचन करत आहेत. भगवंत म्हणतात की हे अर्जुना, कोणत्या कामामध्ये प्रवृत्त व्हावे, कोणत्या कामापासून निवृत्त व्हावे हे जिला कळते ती सात्विक बुद्धी होय. जसे शिवाजीराजे, बाजीराव पेशवे यांना युद्ध केव्हा, कोठे आणि कोणाशी कशा प्रकारे करावे याचे उत्तम ज्ञान होते. म्हणून थोड्या सैन्याला बरोबर घेऊन त्यांनी अनेक लढाया केल्या आणि त्या जिंकल्यासुद्धा. युद्धात नेमकी माघार केव्हा घ्यायची आणि हल्ला केव्हा करायचा याचे अचूकपणे त्यांना याचे अचूकपणे त्यांना ज्ञान होते. याचाच अर्थ त्यांची बुद्धी सात्विक होती. त्यांनी केलेली युद्धे स्वातंत्र्य प्राप्तीसाठी व मिळालेले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी होती. यामध्ये त्यांचा स्वार्थ नव्हता. कोणी आपल्याला मोठे म्हणावे, मान द्यावा अशा हेतूनेही त्यांनी अशा प्रकारच्या कोणत्याच गोष्टी कधी केल्या नाहीत. कार्याकार्ये, कोणते कार्य करावे व कोणते करू नये हे सात्विक बुद्धीला कळते. आता धर्मराजाचे उदाहरण आपण लक्षात घेतले तर द्यूतामध्ये खोटेपणाने खेळून धर्मराजाला फसवून हरविणाऱ्या कौरवांबरोबर पांडवांनी लगेचच युद्ध केले असते. किमान धर्मराजाने तशी आज्ञा किंवा परवानगी तिथल्या तिथे भीमा आणि अर्जुन यांना दिली असती तर पांडवांचा वनवास टळला असता. पण शिवाय द्यूत खेळणे कोठे थांबवायचे थांबवायचे कोणती गोष्ट या खेळात आपण पणाला लावायची नाही याबद्दलचा विचार किंवा निर्णय त्यांनी वेळेवर घ्यायला हवा होता. पण अशा गोष्टीचा अचूक निर्णय धर्मराजाला त्यावेळी घेता आला नाही आणि मग त्यांनी ठरल्याप्रमाणे तेरा वर्षाचा वनवास भोगला. नंतर युद्धाचा निर्णय घेतला आणि त्या युद्धात भयंकर अशी हानी झाली. मिळालेल्या विजयाचा आनंद त्यांना उपभोगता आला नाही, कारण त्यामध्ये त्यांचे खूप स्वकीय मित्र असे सर्वांचा नाश झाला होता. अगदी त्यांना त्यांची स्वतःची मुलेसुद्धा गमवावी लागली होती. म्हणून कोणत्या कार्यात कधी प्रवृत्त व्हावे व कोणत्या कामापासून निवृत्त व्हावे हे ज्याला अचूकपणे कळते त्याची बुद्धी सात्विक असते असे भगवंत इथे सांगत आहेत. खरे तर धर्मराज हा सात्विक वृत्तीचा सुद्धा होता, पण द्यूत खेळण्याच्या वेळी त्याला त्या खेळाचा मोह झाला आणि त्याची बुद्धी तिथे काम करेनाशी झाली आणि त्याचाच हा भयंकर परिणाम झाला आहे असे आपण लक्षात घेतले पाहिजे.
असो. भय अभय. भय ज्या कामामुळे आपले किंवा इतरांचे भले होणार नाही ते कार्य भयावह आहे असे समजावे. एखादे वेळी एखादे कार्य भयंकर पद्धतीने करावे लागते, पण त्याचा परिणाम मात्र चांगलाच असतो. त्या कार्याबद्दल मनात भीती बाळगू नये, कारण असे कार्य किंवा कर्म अभय म्हणजे सर्वांनाच अभय देणारे असे असते किंवा अभय करणारे असे असते. उदाहरणार्थ स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्याचा लढा देण्यासाठी कित्येक वेळा सरकारी तिजोरी लुटली, ब्रिटिश अधिकाऱ्यांचा खून केला आणि अशा गोष्टी त्यांनी करताना स्वतःचा स्वार्थाचा विचार केला नाही आणि ज्यामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळेल, आपलं सर्व प्रजा स्वातंत्र्यात आनंदात नांदेल अशी त्यांना खात्री होती आणि म्हणूनच त्या सर्व गोष्टी सात्विक कर्मामध्येच समाविष्ट होतात. मात्र ज्यावेळी आपल्या कार्यापासून दूर जाऊन माणूस अकार्यात प्रवृत्त होऊन आपल्या मनात मान, अपमान, निंदा इत्या गोष्टी इत्यादी गोष्टीबद्दलचे भय बाळगतो, परंतु तो आपल्या मार्गापासून अशा वेळी विचलित होत नाही. भय किंवा अभय या गोष्टीचा निश्चित अर्थ ज्याला ज्ञात आहे आणि त्याप्रमाणेच तो आपले कार्य करतो, आपले कार्य किंवा अकार्यसुद्धा निश्चित करतो, त्याची बुद्धी सात्विक असते असे भगवंत इथे सांगत आहेत. बंध आणि मोक्ष. प्रत्यक्ष कृतीत एखादी व्यक्ती यज्ञ, दान, तप, व्रत इत्यादी गोष्टी सातत्याने करीत असते, पण त्याबद्दल त्यांचे मनात फळाची आशा पूर्णपणे भरून राहिलेली असते. अर्थातच अशा प्रकारचे यज्ञ, दान, तप इत्यादी सर्व त्याला बंधनकारक होतात. या उलट कोणतेही कर्म निरपेक्ष निष्काम भावनेने केले तर ते मोक्षाला कारणीभूत होते. ज्याला बंध व मोक्ष या दोन्ही गोष्टी कळतात त्याची बुद्धी सात्विक असते. बुद्धी सा पार्थ सात्विकी. वरीलप्रमाणे जी बुद्धी प्रवृत्ती निवृत्ती, कार्य अकार्य, भय अभय आणि बंध व मोक्ष यांच्या वास्तविक तत्वाला जाणते ती बुद्धी सात्विक असते असे भगवंत इथे सांगत आहेत. इथे आपण थांबू.